या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
तेलुगु भाषिक एकता संघर्ष समिती सोलापूर यांच्या वतीनं आयोजित सर्व तेलुगु भाषिक प्रीमियर लीग T B P L cricket स्पर्धेचे आयोजन सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार असून या स्पर्धेत भाग घेणाऱ्या खेळाडूंचा लिलाव, ऑक्शन व या स्पर्धेतील प्रत्येक संघाच्या टी शर्टचे लॉन्चिंग सोहळा भाजपा युवा नेते व तेलुगु भाषिक एकता संघर्ष समिती प्रदेशाध्यक्ष श्रीनिवास भाऊ संगा यांच्या शुभहस्ते पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सोलापूरचे नुकतेच निधन झालेले ज्येष्ठ नेते महेश अण्णा कोठे यांना दोन मिनिटाचे मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाच्या वेळी विविध जातीत विखुरलेल्या सर्व तेलुगु भाषिक युवकांना एकत्रित आणून त्यांच्या क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन केलेले आहे आणि ही स्पर्धा सर्व तेलुगु भाषिकांनी एकत्रित येऊन यशस्वी करावी, असे आवाहन युवा नेते श्रीनिवास भाऊ संगा यांनी सोलापुरातील तेलुगु भाषिक युवकांना केले. या कार्यक्रमास सोलापुरातील प्रतिष्ठित श्री प्रभाकरांना, श्री लक्ष्मण मंचेली, श्री जगदीश भीमर्ती, श्री कुमार कनकी, श्री अक्षय बोम्मा, श्री चंद्रकांत मंजेली सर, श्री सतीश अण्णा गुंडेली, श्री राजू दत्तात्रय बंदपट्टे, श्री मनमोहन कोंपेल्ली तेलुगु भाषिक हे उपस्थित होते. या स्पर्धेचे कार्यकारी आयोजक श्री श्री सचिन कामिनी, श्री महेश अरकाल, श्री राहुल गुजराती, श्री किरण पामू यांनी उपस्थितांचे आभार मानले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. G two K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत वॉरंटी. सॅमसंग, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन.